नंदुरबार जिल्ह्याची निर्मिती झाल्यापासून आजपर्यंत नंदुरबार जिल्ह्यात एकही मोठा उद्योगधंदा सुरू झालेला नाहीये. नंदुरबार हा आदिवासी जिल्हा असून रोजगाराच्या शोधात अनेक आदिवासी बांधवांना इतर जिल्ह्यासह दुसऱ्या राज्यांमध्ये स्थलांतर करावं लागत असतं. त्यामुळे मोठ्या प्रमाणात बेरोजगारी आणि कुपोषणसारख्या गंभीर समस्या या भागांमध्ये उपस्थित होत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून नंदुरबार जिल्ह्यातील 6 तालुक्यात एकही मोठा उद्योगधंदा आला नाही. त्यामुळे मोठा रोजगाराचा प्रश्न या भागांमध्ये गंभीर होत चाललेला आहे. कुशल आणि अकुशल तरुणांना मोठ्या प्रमाणात जाऊन काम करावं लागत असल्याची परिस्थिती या भागांमध्ये आहे. या संदर्भातला प्रश्न आमदार राजेश पाडवी यांनी लक्षवेधी क्रमांक 9 मध्ये विधानसभेत उपस्थित केला आहे. शहादा तळोदा मतदारसंघात MIDCसाठी उपयुक्त जागा आणि पाण्याची उपलब्धता. आमदार राजेश पाडवी यांनी विधानसभेत लक्षवेधी प्रश्न मांडताना हे स्पष्ट केलंय की शहादा तळोदा मतदारसंघात MIDCसाठी उपयुक्त जागा आहे. यासोबतच पाण्याची योग्य सोय आहे. गुजरात आणि मध्य प्रदेश राज्यांच्या सीमेला हे दोघं तालुके असल्यामुळे या ठिकाणी दळणवळणाची सुविधा देखील सुरळीत आहे. त्यामुळे या ठिकाणी MIDC ही 100% यशस्वी होऊ शकते. Bedhadak Mi Marathi News, Shahada.
लक्षवेधी क्रमांक 9, नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. 1 जुलै 1998 रोजी या जिल्ह्याची निर्मिती झाली, परंतु जिल्ह्याची निर्मिती झाल्यापासून अद्यापपर्यंत उद्योगधंदे त्या ठिकाणी निर्माण झाले नाही, म्हणून मोठ्या प्रमाणात मतदारसंघातून परराज्य स्थलांतर होत आहे. त्यात सुशिक्षित बेरोजगार, मग कुशल अकुशल रोजगार त्या ठिकाणी स्थलांतर होत आहे आणि मोठ्या प्रमाणात त्यामुळे स्थलांतरामुळे मतदारसंघात दारिद्र्य, बेरोजगारी, कुपोषण आणि दरडोई उत्पन्न अशा अनेक समस्या ऐरणीवर आहेत आणि शासनाकडून त्या ठिकाणी उद्योगधंद्यांसाठी ठोस पावलं न उचलली गेल्याने त्या ठिकाणी शासनाप्रती जनतेमध्ये उदासीनता दिसून येते. अध्यक्ष महोदय, माझा मतदारसंघ हा 2 राज्यांना जोडणारा आहे, गुजरात आणि मध्य प्रदेश. त्या ठिकाणी दळणवळणाची व्यवस्था आहे, सर्वच निकष त्या ठिकाणी लागू आहेत, परंतु अद्यापपर्यंत त्या ठिकाणी उद्योगधंदे निर्माण झाले नाही. माझ्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात बागायती शेती आहे साहेब. त्या ठिकाणी केळी, पपई, आमसूल, मिरची, सोयाबीन, हरभरा हे पिकं मोठ्या प्रमाणात घेतली जातात, परंतु त्या ठिकाणी प्रोसेसिंग युनिट नसल्याने त्या ठिकाणी अद्यापपर्यंत विकास झालेला नाही. तर त्या ठिकाणी प्रोसेसिंग युनिटला देखील मोठ्या प्रमाणात वाव आहे. माझी आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदयांना विनंती आहे की त्या ठिकाणी शहादा तालुक्यात MIDC स्थापन करावी. मी माननीय मंत्री महोदयांना त्या ठिकाणी कलेक्टर आणि उद्योजक आणि प्रशासनाची बैठक लावायचं पत्र देखील दिलेलं आहे. माननीय मंत्री महोदयांनी मला उत्तरामध्ये त्या ठिकाणी मान्य केलेलं आहे की बैठक लावू, पण बैठक लावून घेतलेलं असं उत्तरामध्ये आहे, तर बैठक अद्याप लावलेली नाही. ती बैठक त्या ठिकाणी उद्या लावून घ्यावी. कलेक्टर, आम्ही कलेक्टर त्या ठिकाणी कलेक्टर असतील, RO असतील, जिल्ह्याचे जे काही अधिकारी असतील
आपण स्पेसिफिक सांगा, ते लगेच उत्तर देतील.
तर ती बैठक लावून घ्यावी. आणि त्याच्यामध्ये उत्तरामध्ये माननीय मंत्री महोदयांनी मान्य केलेलं आहे की एकूण जिल्ह्यामधले 66% कुटुंब हे परराज्यात स्थलांतर होतात, त्याच्यापैकी 53% हे केवळ माझ्या शहादा मतदारसंघातले आहे, म्हणून त्या ठिकाणी गुजरातमध्ये स्थलांतर होतात, म्हणून त्या ठिकाणी MIDC होणं आवश्यक आहे. त्या ठिकाणी साधन सामुग्री मोठ्या प्रमाणात आहे, पाण्याची व्यवस्था मोठ्या प्रमाणात आहे. 2 MIDC जिल्ह्यामध्ये आहेत, एक नंदुरबारला आहे, परंतु त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही, त्या ठिकाणी पाणी तापवून आणण्याची परिस्थिती आहे, त्या ठिकाणी उद्योजक जायला उदासीन आहे. आणि नवापूर येथे आहे ते मिनी MIDC आहे, त्या ठिकाणी लांब आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्थलांतर नाही. स्थलांतर हे केवळ माझ्या मतदारसंघातलं आहे, म्हणून स्थलांतर थांबावं म्हणून या माझ्या मतदारसंघात शहादा येथे MIDC उभारावी अशी माझी आपल्या माध्यमातून उद्योगमंत्री महोदयांना विनंती आहे. त्यांनी त्यात उत्तरामध्ये मान्य देखील केलेलं आहे की शासन स्तरावर त्याची प्रक्रिया सुरू आहे, परंतु लवकरच बैठक लावून त्याच्यात सकारात्मक निर्णय घ्यावा अशी माझी विनंती आहे. या ठिकाणी आमचे पालकमंत्री महोदय देखील आहेत, तेही ह्या गोष्टीला सकारात्मक आहे, म्हणून माझी स्पेसिफिक विनंती आहे की त्या ठिकाणी MIDC उभारावी. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी नंदुरबार जिल्ह्यातल्या MIDCच्या संदर्भात या ठिकाणी लक्षवेधी मांडलेली आहे. जे लोकप्रतिनिधी उद्योग विभागाकडे किंवा MIDCकडे MIDCची मागणी करतात ते बैठकीला जरी उपस्थित नसले तरी देखील दर 3 महिन्यांना आम्ही आढावा घेत असतो की कुठची MIDC आपल्याला करायची आहे, कुठची MIDC करून आपल्याला रोजगार तिथे उपलब्ध करून द्यायचा आहे. माझ्या स्तरावर माझ्या डिपार्टमेंटची शहादा MIDCच्या बाबतीतली बैठक पूर्ण झालेली आहे. शहादा MIDC स्थापन करण्याचा देखील निर्णय झालेला आहे. ॲक्विजिशन प्रोसिजर तात्काळ आम्ही सुरू करण्याचे निर्देश दिलेले आहेत. तरीसुद्धा सन्मान्य सदस्यांचं समाधान होण्यासाठी या बैठकीचं आयोजन माझ्याकडनं नक्की केलं जाईल. परंतु योगेशजी आता जे इथं आहेत, योगेशजी मला आनंद वाटतो सांगायला की सुरतच्या बाउंड्रीवर ही सगळी गावं वसलेली आहेत आणि आता सुरतला जाण्याचा ओघ जो होता तो थोडाफार कमी करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. सुरतचे टेक्स्टाईलचे प्रकल्प हे आता नंदुरबारमध्ये येत आहेत आणि त्या 1000 कोटीच्या प्रकल्पाचं मी स्वतः जाऊन तिथं भूमिपूजन करून आलोय. आणि महाराष्ट्रातला नंदुरबार जिल्हा हा असा एक जिल्हा आहे की ज्याला जे मुलं तिथं शिक्षण घेत नाहीत किंवा त्या नोकरीमध्ये येत नाहीत अशा विद्यार्थ्यांना थेट ITIशी कनेक्शन करून त्यांचा खर्च देखील MIDCनं उचलण्याचा निर्णय महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आम्ही घेतलेला आहे. त्याच्यामुळे 1000 कोटीचे प्रकल्प नंदुरबारला नव्याने येत आहेत, त्याची भूमिपूजन देखील झालेली आहे. MSME मधनं जवळजवळ 254 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ही स्मॉल स्केलमध्ये झालेली आहे, MSME मध्ये झालेली आहे. त्याच्यातनं देखील 8 ते 10 हजार लोकांना रोजगार उपलब्ध झाला आहे. परंतु शहादा MIDCच्या बाबतीमध्ये सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा मांडलेला आहे त्याच्यावर संपूर्णतः सकारात्मक कारवाई सुरू आहे. शहादा MIDC 100% केली जाणार आहे.